नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Datta Kankal पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, हा जो प्लॉट आहे हा सुरुवातीपासून आपण डेव्हलप करत आहोत. या प्लॉटला जवळपास आता 110 दिवस झालेले आहेत. 110 दिवसामध्ये या प्लॉटची जर हाईट बघितली तर माझी हाईट 5 फूट 6 इंच आहे. आता 5 फूट 6 इंचाला हे पान लागते बघा. हे बघा, ही जी हाईट आहे म्हणजे 5 फूट 6 इंच हाईट फक्त आणि फक्त 110 दिवसामध्ये झालेली आहे. याचं कारण काय की जमिनीची पोत सगळ्यात महत्त्वाचं, कारण जमीन खूप महत्त्वाची आहे. नुसतं आपले जीवाणू टाकून चालणार नाही, जमिनीचं पण खूप महत्त्वाचा रोल आहे. जमीन एकदम काळीची आहे, एकदम वापसा कंडिशन होणारी आहे. आणि या पूर्ण प्लॉटला आपण सुरुवातीपासून म्हणजे मेपासून डेव्हलप केलेलं आहे. बघा, हा आज किती जबरदस्त प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता. एक नंबर प्लॉट डेव्हलप झालेला आहे. बघा याची गच्चपणा बघा, आज रोजी झाडाला झाड भिडलेलं आहे, फुटव्याचा विषयच नाही. पानाची रुंदी एक नंबर आहे आणि फुटव्याला चॅलेंजच नाही. तुम्ही जर फुटवा पाहसाल, एक मिनिट दाखवतो फुटवा. बघा, हे बघा फुटव्याची संख्या कशी आहे. एका सुईनं एका एका ठिकाणी 8-8 10-10 फुटवे आहेत. बघा या ठिकाणी बघा, हे बघा फुटव्याची संख्या नंबर 1 आहे. बघू शकता तुम्ही टोटल प्लॉट तुम्ही कुठेही बघितलात, हा 2-2.5 एकरचा प्लॉट आहे पूर्ण लोमटे साहेबाचा. एक नंबर प्लॉट डेव्हलप झालेला आहे. फुटव्यांची संख्या, काळोखी, पानावरचे कलर, चकाकी, या सगळ्या गोष्टीचे बघा. हे बघा, अंधारात फुटवा दिसत बी नसेल. हे बघा, हे किती फुटवा आहे. सुरुवातीपासून जर नियोजन असेल तर 100% आपण प्लॉटला डेव्हलप करू शकतो. हे बघा, हाय एक नंबर, एकच नंबर. प्लॉटमध्ये कुठे जरी गेलात तरी प्रत्येक याची हाईट 5 फुटापेक्षा जास्त आहे, आरामशीर. हे बघा, हे बघा, माझ्या छातीला लागायला बघा, हे का, एक नंबर जबरदस्त प्लॉट सरांनी डेव्हलप केलेला आहे. सुरुवातीपासून नियोजन असलं, वेळेच्या वेळी नियोजन असलं तर नक्कीच प्लॉट डेव्हलप होते. एवढी प्रोडक्टमध्ये आपल्या क्वालिटी आहे, आपल्या नियोजनामध्ये एवढी क्वालिटी आहे.
Okay, thank you. भेटूत पुन्हा डबल दुसऱ्या व्हिडिओमध्ये.